कविता जगण्याची होते, तुला बघण्याची होते. मनातील सादप्रतिसादांची अन डोंगर कपारीत उगवलेल्या हिरव्या अंकुर चैतन्याची होते कविता. उत्तर रात्रीच्या शांततेत दरवळणाऱ्या मंद गाण्याची होते. तळणाऱ्या उन्हात राबणाऱ्या हातांची अन खळाळून वाहणाऱ्या पाण्याची होते कविता. डोक्यावरचे ओझे अन घामात चिंब निथळत्या देहाची, पहिल्या पावसात विजा कडाडताना चिंब चिंब भिजण्याच्या मोहाची होते कविता. कविता होते आठवणींच्या साईची, वासरासाठी हंबरणाऱ्या गायीची, माणसाच्या काळजाला दुःखाचा पीळ पाडणाऱ्या मनराईची, मनात घर करून बसलेल्यांची, असलेल्यांची अन नसलेल्यांची ही होते कविता. आयुष्यात ओवलेल्या गोवलेल्या अतूट माणसांच्या सावल्यांचीही कविताच होते. कविता जगण्याची होते, तुला बघण्याची होते. आपण सारे सुखाच्या मुक्कामाला येऊनही नवनव्या वाटा पाहून का पायांना घाई निघण्याची होते. कविता जगण्याची होते, तुला बघण्याची होते. कविता जगण्याची होते, तुला बघण्याची होते. धन्यवाद. मी कवी विवेक जोशी.